सीएसएमटीहून पनवेलकडे जाणाऱ्या लोकलमध्ये एका महिलेने आपल्या अवघ्या 15 दिवसांच्या तान्ह्या बाळाचा परित्याग करून पलायन केल्याची धक्कादायक घटना घडली. ही महिला अंदाजे 30 ते 35 वर्षांची असून तिने मदतीच्या बहाण्याने बाळ दोन तरुणींना सोपवले आणि सीवूड स्थानकावर न उतरताच पसार झाली. 30 जून 2025 रोजी ही घटना घडली. जुईनगर येथे राहणाऱ्या दिव्या नायडू आणि तिची मैत्रीण भूमिका माने या दोघी चेंबूरहून घरी जात असताना ही महिला त्यांना सानपाडा स्थानकात भेटली. महिलेने त्यांना सांगितले, माझ्याकडे बाळ आणि सामान आहे, मला सीवूड स्थानकात उतरायचे आहे, कृपया मदत करा. त्या दोघींनी मदतीला होकार दिला. सीवूड स्थानक आल्यावर महिलेने बाळ त्यांच्या हातात दिले, मात्र ती स्वतः लोकलमधून खाली उतरली नाही. सुरुवातीला दिव्या आणि भूमिका यांना वाटले की जास्त सामान असल्यामुळे कदाचित तिला उतरता आले नसेल. मात्र बराच वेळ वाट पाहूनही महिला परतली नाही. त्यामुळे त्यांनी बाळासह घरी जाऊन त्याची काळजी घेतली आणि त्यानंतर वाशी रेल्वे पोलिसांकडे तक्रार दाखल केली. याबाबत रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे यांनी माहिती दिली की सदर महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळ सध्या रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात असून त्याची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनी 4 शोधपथके तयार केली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे महिलेचा शोध सुरू आहे. प्राथमिक तपासात संबंधित महिला खानदेश भागातील असल्याची शक्यता आहे. मात्र स्थानकांवरील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने तपासात अडथळा येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान बाळाच्या आईविषयी कोणाकडे माहिती असल्यास त्यांनी वाशी रेल्वे पोलीस ठाण्याशी त्वरित संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
एक अज्ञात महिला ही तिच्या 15 दिवसाच्या बाळासह त्या ठिकाणी चढली होती आणि त्या ठिकाणी त्या मुलींना तिने सांगितलं का मदतीसाठी बोलवलं आणि आपलं बाळ तिने सांगितलं का मला सीवूड्सला उतरायचं आहे, माझ्यासोबत सामान आहे, तरी कृपया मला तिथपर्यंत मग थोडंसं मदत करा. यावरून त्या मुलींनी मदत केली आणि त्या मूल आपल्या त्या महिलेने त्या मुलींच्या ताब्यात दिलं. कानुक्रमे 18 आणि 19 वर्षाचे त्या दोन मुली होत्या आणि त्या दिल्यानंतर ते सीवूडला उतरल्यानंतर ती अज्ञात महिला त्या ठिकाणी न उतरता ती परस्पर पनवेलच्या दिशेने निघून गेलेली आहे आणि त्यावरून वाशी रेल्वे पोलीस स्टेशन या ठिकाणी 211/2025 कलम 93 BNSनुसार गुन्हा दाखल आहे.